जागा आणणार आहोत, जिंकून आणणार आहोत. आपण असं ठरवलं पाहिजे, या चारशे पैकी अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये, चारशे मध्ये अठ्ठेचाळीस जागा वजा केल्या तर शिल्लक किती राहतात? किती राहतात? आवाज. आता एवढं त्याला कमी करणं ही आपली जबाबदारी आहे, ही महाराष्ट्राची जबाबदारी आहे. आता ही जबाबदारी सगळे एकत्र येऊन करतात की वेगवेगळे येऊन करतात हे बघणं त्याच्यातला भाग आहे. शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मी असताना म्हणालो होतो की रिंग मास्टरला जसं पाहिजे राजकारण तसं तो करणार. या रिंग मास्टरला जर वाटलं की एकत्र हे सगळे राहिले तर आपल्याला मदत आहे तर त्या पद्धतीने. रिंग मास्टरला वाटलं की हे असणारे वेगळे लढले पाहिजेत तर कदाचित हा वेगळाही लढू शकतो. त्याच्यामुळे उद्याच्या कालावधीमध्ये युती होईल की न होईल हे पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका. झाली तर फार चांगलं आहे, नाही झाली तर आपल्याला लढायचं आहे हे आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. जेवढ्या ताकदीने आपण असताना उतरू, जेवढ्या ताकदीने आपण असताना उतरू तेवढ्याच ताकदीने इतर पक्ष समूह जो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे तो आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या. तेव्हा आपली भूमिका असली पाहिजे की युती झाली तर युती, उद्याची युती झाली नाही तर आपणच लढणार एवढं लक्षात घ्या. मोदी असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल याला अंगावरती आपणच घेतोय.